ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
लोकसभा निवडणूक जिंकले पण केंद्रात मंत्रिपद मिळालं नाही. पहा नेमकं काय म्हणालेत खासदार नारायण राणे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात स्थान मिळणार अशी शक्यता व्यक्त केली जात होती. मात्र ऐनवेळी त्यांचा पत्ता कट केला आणि त्यांच्याऐवजी दुसऱ्याच नेत्याला मंत्रिपदावर संधी देण्यात आली. यामुळे उलटसुलट चर्चा सुरू असतानाच आता या संदर्भात खासदार नारायण राणे यांनी रोखठोक वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणालेत खासदार नारायण राणे.
दादा दादा पुन्हा केंद्रात मंत्री होणार अशी सगळ्यांना अपेक्षा होती, पण थोडी निराशा झाली कोकणवासी.
काय होणार नाही, ती कायम निराशा जास्त काळ टिकणार नाही.
अच्छा, तर पुढच्या विस्तारामध्ये दादांचा नंबर असेल.
हा. तू उगाच तुझ्या ब्रेकिंग न्यूजसाठी वाढ काढून घेऊ नको, मी नाही देणार काय.
सेन्सिटिव्ह झोन हा एक अडचणीचा विषय आला.
हा, मला माहिती आहे, निलेश तो बोलला, माझ्याकडे नोंद आहे. मी संबंधित अधिकाऱ्यांची अपॉइंटमेंट घेऊन सेन्सिटिव्ह झोनचं काय आणि एन्व्हायरमेंट मिनिस्टर यादव यांच्याशी भेट घेऊन ते कसं दूर करते मी प्रयत्न करेन. तो विषय त्यांनी मला सिंधुदुर्गातच सांगितलेला आहे.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांना गेल्यावेळी राज्यसभेवर संधी देत भाजपने केंद्रात मंत्रिपद दिलं होतं. त्यामुळे यंदा देखील नारायण राणे यांना केंद्रात मंत्रिपद मिळणार अशी चर्चा त्यांच्या समर्थकांमध्ये होत होती. मात्र यंदा त्यांचा पत्ता कट करण्यात आला आणि दुसऱ्याच नेत्याला संधी देण्यात आलेली आहे. या संदर्भात पत्रकारांनी खासदार नारायण राणे यांना विचारलं असता त्यांनी रोखठोक वक्तव्य केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.